हिवाळा म्हटलं की लिंबाचे लोणचे चालू होतात. तर लिंबाच्या लोणच्यामध्ये आज मी क्रश केलेलं लिंबाचं लोणचं घालतीये. तर म्हणजे झटपट तयार आणि खायला एकदम रेडी असे हे लोणचं आणि सोबत 3 ते 4 वर्षे आरामात टिकेल. म्हणजे एकदा बनवा आणि किमान 3 वर्षे खा, इतकं छान व बनवायला सोपं. म्हणजे पहिल्यांदा जरी ट्राय करणार असाल तरीही परफेक्ट जमणार, कारण मी याचं आज तुम्हाला वजनी आणि वाटी याचं अचूक प्रमाण सांगणार. म्हणजे हे लोणचे अजिबात बिघडणार नाही आणि परफेक्ट असं जमेल. तर चला मग अगदी परफेक्ट क्रश लोणचं कसं करायचं तर ते बघूया. तर लिंबाचे क्रश लोणचे करण्यासाठी इथे मी ताजे असे लिंबू घेतलेत. आता हे लिंबू जर वजनी मोजले तर अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम एवढे आहेत आणि नंबर वाईज जर मोजले तर लहान मोठे 9 लिंबू इथं आहेत. तर आपण कितीही प्रमाणामध्ये लिंबाचा वापर करून इथे लोणचं छान असं तयार करू शकतो. तर आता सुरुवातीला काय करायचं आहे, आपण हे लिंबू एका भांड्यामध्ये घालून घेत आहोत आणि ह्या भांड्यामध्ये अगदी कडक म्हणजे उकळतं पाणी यामध्ये घालायचं. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला कमीत कमी हे लिंबू छान 10 मिनिटं ठेवायचं. यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिट हे लिंबू असेच पाण्यामध्ये मुरत ठेवायचे. 10 मिनिटानंतर जर आपण बघितलं तर या लिंबावरती अगदी चोपडेपणा असा आलेला आहे. या पाण्यामध्ये सुद्धा तेलकटपणा असा जाणवतो. तर या लिंबामधला जो कडवटपणा जो आहे ना ह्या पाण्यामध्ये उतरतो. त्याचबरोबर अशा प्रकारे आपण याला 10 मिनिट भिजत ठेवल्यामुळे याची जी साल आहे ना ती थोडीशी नरम पडते. त्याचबरोबर आपण लिंबू ज्यावेळेला कट करतो त्यावेळेला त्याच्या बिया काढायला अगदी सोप्या अशा पडतात. तर अशा प्रकारे आपण या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे बरेच फायदे होतात. तर आता काय करायचं, पाण्यामधून लिंबू बाहेर काढत असताना अगदी त्याला चोळून काढायचं, म्हणजे यावरती असलेलं जे तेल आहे किंवा कडवटपणा आहे तो पण सुद्धा यातला कमी होईल. लिंब पाण्यामधून बाहेर काढल्यानंतर बघा पाण्याचा रंग कसा बदलला आहे ते. आता काय करायचे, आता आपल्याला सुरुवातीला हे लिंबू छान आता कॉटनच्या कपड्याने किंवा एखाद्या नॅपकिनने छान पुसून घ्यायचे. तर आता अगदी कोरडे फट असे लिंबू इथे झालेत आणि आता आपल्याला कट करून घ्यायचे. तर कट करून घेत असताना तुम्ही त्याला हव्या त्या साईजमध्ये त्याला कट करा किंवा त्याला तुम्हाला किती याचे तुकडे करायचे त्या हिशोबाने याला कट करायचं. फक्त आपल्याला कट केल्यानंतर पूर्ण एकदा लिंबू आपण छान असे कट केले की त्यामधलं जे बी आहे ना ते पूर्ण काढून घ्यायचे. आता आपल्याला क्रश लिंबूचं लोणचं करायचे आणि जर आपण त्याला मिक्सरमधून बी सकट जर घातलं तर ते लिंबूचं लोणचं अगदी कडवट असं होतं. त्यामुळे यामध्ये असलेले जे बी आहे ना ते पूर्णपणे यामधले काढून टाकायचे. तर बघा अगदी पटापट असे लिंबू कट करून घेतले, यामध्ये भरपूर असे बी सुद्धा काढून घेतले. आता आपल्याला काय करायचे, हे लिंबू मिक्सरच्या जारमध्ये घालायचे. तर मिक्सरच्या जारमध्ये हे लिंबूच्या फोडी घालत असताना हे लिंबू ज्यावेळेला मी कट करत होते त्यामधलं बराचसा रस त्याच्यातला ताटामध्ये आलेला होता. तर हा रस सगट मी हा छान असा मिक्सरमधून क्रश करून घेते. हे लिंबू अगदी ताजे असल्यामुळे यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी आहे आणि हे पाणी या ताटामध्ये उरलेलं असल्यामुळे मी आता घातलं. पण या लिंबू क्रश करत असताना त्यामध्ये व्यतिरिक्त पाणी घालायचं नाही, हे असंच क्रश करून घ्यायचे. बघा अगदी जाडसर असा याचा क्रश झालाय. लिंबाचे कातडे यामध्ये राहतील एवढे याला ठेवायचं, नाहीतर ते खूप जास्त बारीक केलं तर ते अगदी जामसारखं दिसेल.
तर आता काय करायचे, आपण जो चुरा आपण हा लिंबाचा तयार करून घेतलाय, आता हा क्रश म्हणजे चुरा आपण एखाद्या मापाने किंवा वाटीने मोजून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे एक भांडं आहे आणि या भांड्यामध्ये मी हा चुरा घालते. तर जवळपास 0.75 कप हे भांडं इथं भरलेलं आहे, एवढा हा चुरा आहे. म्हणजे जर लहान वाटी असेल तर लहान वाटीचा जर आकार जर तुम्ही बघितला तर 0.75 वाटी इथं हा क्रश भरेल, इतकं भरलेला आहे. आणि जर वजनी जर मोजलं तर हे अर्धा किलो एवढं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, यामध्ये साखर किती घालायची त्यासाठी हे प्रमाण बघतोय. तर असं प्रमाण जर तुम्ही घेतलं ना तर तुमचं लोणचंसुद्धा खराब होणार नाही. तर 0.75 कप एवढं हे लिंबाचं क्रश आहे आणि आता मी एका भांड्यामध्ये घालून घेते. तर भांडं वापरत असताना शक्यतो स्टीलचं भांडं वापरा. तर अशा प्रकारे ह्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये साखर घालायची. तर 0.75 कप लिंबाचा क्रश घेतलाय तर त्यासाठी 2 0.75 कप म्हणजे 2 वाटी आपल्याला इथे साखर लागणार. तर 0.75 0.75 कप अशा प्रकारे मी दोनदा यामध्ये साखर घातली. आता साखर आपण वाटीने जर बघितली तर 2 कप घेतोय, तर त्यासाठी जर वजनी बघायची असेल तर 800 ग्रॅम, कमीत कमी 800 ग्रॅम तुम्हाला तर साखर लागणार. म्हणजे 500 ग्रॅम लिंबू होते तर त्यासाठी साखर किती लागणार, मग 800 ग्रॅम एवढी साखर लागणार. असं प्रमाण वापरायचं. तुम्हाला जर हे लोणचं खूप जास्त गोड नसावं असं वाटत असेल तर थोडीफार साखरेचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता हे छान असे एकत्रित करून घ्यायचे. व्यवस्थित असं एकत्रित करून झालं की यामध्ये 2 चमचे मी मीठ घालणार आणि जवळपास 2.5 चमचे काश्मीरी लाल तिखट घालणार. म्हणजे ह्या लोणच्याला अगदी छान लालसर असा रंग येतो. छान हे तिखट अगदी लालसर आहे, याने लोणच्याचा रंग लाल येतो, त्याचबरोबर दिसायला अगदी सुंदर असं दिसतं. आणि त्यासोबतच मी एका लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालतीये. म्हणजे आता हे छान असं एकत्रित करता येईल आणि याला छान भरपूर असं पाणी सुटेल. हे लोणचं बनवायला खूप जास्त सोपं आहे, अजिबात अवघड नाही. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय करायचा विचार करत असेल ना तर हे लोणचं अगदी परफेक्ट असं जमणार. त्याचबरोबर टिकाऊसुद्धा, म्हणजे तुम्ही एकदा बनवलं तर 2, 3, 4 वर्ष कितीही वर्ष तुम्ही याला खाऊ शकता, इतकं छान असं आहे. तर बघा हे छान असं एकत्रित झालंय. आता आपल्याला काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि 4 ते 5 मिनिटांनंतर जर बघितलं त्याला भरपूर असं पाणी सुटतं आणि याचा रंग बघा काय सुंदर असं दिसतोय. तरीही अजून याला आपण शिजवलेलं नाही, आत्ताच किती सुंदर असं दिसतंय, अगदी खावंसं वाटेल की काय, इतकं छान. तर आता यामध्ये बऱ्यापैकी यामध्ये साखर विरघळली आहे. तर आता आपल्याला यामधली साखर छान अशी आटवून घ्यायची, शिजवून घ्यायची, म्हणजे हे लोणचं खराब होणार नाही. तर त्यासाठी आपण आता हे तयार झालेलं भांडं आता गॅसवरती ठेवूयात. हे लोणचं शिजवत असताना सुरुवातीला गॅस अगदी लहान ठेवायचा, म्हणजे यामधली साखर पूर्णपणे विरघळते. एकदा का साखर पूर्णपणे विरघळली गेली की मग गॅसची फ्लेम आता फुल ठेवायची आणि फुल गॅसवरती आपल्याला जवळपास फक्त 4 ते 5 मिनिट एवढं हे लोणचं इथं शिजवून घ्यायचं. बरोबर आहे, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच हे लोणचं अगदी तयार होतं. इतकं छान आणि झटपट तयार होणारं लोणचं.
तर बघा, सुरुवातीला मस्त असा आपण गॅस कमी ठेवला, आता गॅस फुल ठेवला आणि फुल गॅस केल्यामुळे याला मस्त असा उकळा आलाय आणि हे भरपूर प्रमाणामध्ये मी इथे लोणचं तयार करते, त्यामुळे या भांड्यातून उतू जाते. तर त्यासाठी सतत चमच्याने याला हलवत म्हणजे खालीवर करायचं, म्हणजे यामधलं उतू जाणार नाही, खाली टाकणार नाही आणि व्यवस्थित असं हे एकत्रित होईल. अगदी 4 ते 5 मिनिटं याला मस्त शिजवायचे. तर बघा, सुरुवातीला मी छान 2 ते 3 मिनिट फुल गॅस ठेवला. त्यानंतर आता गॅसची फ्लेम अगदी थोडीशी मध्यम केली आहे आणि मध्यम गॅसवरती आता याला शिजवून घेते आहे. अजून 2 मिनिट याला शिजवल्यानंतर आपण याचं एक तारी पाक चेक करून घेणार आहोत. म्हणजे जवळपास 4 मिनिटांनंतर आपण याचा एक तारी पाक तयार झालाय की नाही ते बघणार आहोत. तर बघा, अगदी एक तार तुटेल इतका छान याचा पाक तयार झालाय. म्हणजे हे लोणचं ना परफेक्ट असं झालंय. सुरुवातीला जरी तुम्हाला हे पातळ दिसत असलं ना तरी घट्ट झाल्यानंतर अगदी आळून असं येतं. त्यामुळे ज्या वेळेला एक तार तयार होईल ना त्यावेळेला तुम्ही गॅस इथं बंद करायचा, नाहीतर हे पुढं जाऊ शकतं आणि ते पुढं गेलं की खूप जास्त घट्ट होतं. तर बघा, हे लोणचाचं एक तार मला ज्या वेळेला दिसली त्यावेळेला मी गॅस बंद केला आणि आता हे थंड होण्यासाठी ते ठेवते. तर बघा, अगदी गॅस बंद केल्यानंतर 5 ते 10 मिनिटांनंतरच बघता तर हे थोडंसं घट्ट असं दिसतंय आणि 1 तासानंतर बघाल तर बघा अशा प्रमाणामध्ये घट्ट होतं. अगदी परफेक्ट असं लोणचं आपल्या इथं तयार होतं. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, अगदी जशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे ना त्याच प्रकारे. इतकं छान दिसतंय ना की जामसारखं वाटतंय, म्हणजे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतकं छान हे लोणचं इथं तयार होतं. बरं, आता हे लोणचं बनवत असताना जर हा आता एक तारी पाक खूप जास्त पुढे गेला किंवा हे लोणचं खूप थंड झाल्यानंतर खूप जास्त घट्ट झालं तर मग काय करायचं? अशा वेळी काय करायचं, 1 ते 2 लिंब कट करायचे, त्यातला रस काढायचा आणि तो रस या मिश्रणामध्ये घालायचा. ते छान असे एकत्रित करायचं. त्याची कन्सिस्टन्सी अगदी छान अशी होते आणि हे लोणचं अजिबात खराब होत नाही, इतकं छान असं होतं. आता अगदी थंडगार झालेलं हे मिश्रण आहे लोणच्याचं, ते अगदी स्वच्छ असं कोरड्या अशा बरणीमध्ये भरून ठेवायचं. शक्यतो काचेच्या ठेवा, काचेची नसेल तर प्लास्टिकच्या बरणीमध्ये जरी ठेवलं तरीही चालते. तर इथं माझ्याकडे प्लास्टिकची बरणी आहे, अगदी कोरडी आहे. छान स्वच्छ कोरड्या अशा बरणीमध्ये हे लोणचं तयार करून ठेवायचं. छान 3 ते 4 वर्ष आरामशीर टिकतं, इतकं सुंदर असं हे लोणचं आहे. तर तयार झालेले हे लिंबाचं लोणचं तुम्ही फक्त चपातीसोबत, भाकरीसोबत, थेपल्यासोबत, पराठ्यांसोबत, नुसतं भातासोबत जरी खाल्लं ना तरीही चालते. त्याचबरोबर हे लोणचं उपवासाला सुद्धा चालतं, इतकं छान असं आहे. तर मग हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लिंब येतात आणि लिंबाचं अशा प्रकारे जर तुम्ही सुद्धा लोणचं तयार करून ठेवलं ना तर ते अगदी छान असं राहतं. तर मग नक्कीच ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मी नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत अतिशय सोप्या पद्धतीने रेसिपी शेअर करत असते. वजनी वाटी अगदी योग्य असं प्रमाण मी देऊन हे लिंबाचं लोणच्याची रेसिपी तुम्हाला शेअर केली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन.